माझे संपूर्ण कुटुंब जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत साक्षर करेल मी स्वतः असाक्षर राहणार नाही आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही मी माझ्या कुटुंबातील सदस्य आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाचन लेखन मी किमान दोन असाक्षर व्यक्ती साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करीन मुलगा असोवा मुलगी पुरुष सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी मी राज्या चे चे मी राज्याचे साक्षरतेचे माझे व निरंतर योगदान देईन मी स्वतः शिकेन इतरांना शिकण्यास मदत करेल ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल जय हिंद